नमस्कार. तीस सप्टेंबरची भालोद या गावात भाजपा जिल्हाध्यक्षांनी महिला बचत गटाकरिता उपलब्ध करून दिलेल्या कार्यालयाची विशेष बातमी. yawal तालुक्यातील भालोद येथे महिला सक्षमीकरणकरिता भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या माध्यमातून महिलांच्या बचत गटासाठी कार्यालय उपलब्ध करून देण्यात आले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन कल्पना काकू जावळे यांच्या हस्ते पार पडले. भालोद तालुका yawal येथे महिला सक्षमीकरण करण्याकरिता भाजपचे जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या माध्यमातून उमेदच्या महिला बचत गटासाठी प्रभाग संघ कार्यालय उपलब्ध करून देण्यात आले. या कार्यालयाचे उद्घाटन कल्पना काकू जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भालोद येथील ग्रामपंचायतचे सरपंच प्रदीप कोळी, उपसरपंच प्रतिभाताई कुंभार, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष कृषीभूषण नारायण बापू चौधरी, जिल्हा बँकेचे माजी संचालक गणेशदादा नेहते, मनोज जावळेसह मान्यवरांची उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
यांनी सुद्धा स्थान ग्रहण करावं. तसेच संस्थेचे जे सभासद आहेत त्यांना सुद्धा विनंती.
कुठला पाणी येतोय?
उमेद अभियानाचा जय उमेद, जय उमेद. महिला शक्तीचा, महिला शक्तीचा. हे इथं इथं आपण एक तालुका पूर्ण जे कार्यालय पूर्ण आपलं भालोद.